नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे कुस्तीतील आदर्श. भारतीय कुस्तीतील महान खेळाडू मास्टर चंदगीराम देशातील युवक व युवतींसाठीही आदर्श व्यक्तिमत्व होते. त्यांचा स्वभाव अत्यंत विनम्र, निश्चल व निगर्वी होता. ते पेशाने चित्रकला शिक्षक होते. कुस्तीची गोडी लागल्यानंतर मोठ्या जिद्दीने व मेहनतीने ते मल्लविद्येत आले आणि आखाड्यातून अनेक पैलवान घडवले. कुस्तीतील भारतातील प्रतिष्ठेचे सर्व किताब त्यांनी जिंकलेच. त्याचबरोबर एकोणीसशे सत्तरच्या बँकॉक एशियाडमध्ये भारताला शंभर किलो वजनी गटात सुवर्ण पदक मिळवून दिले. त्यांनी घडवलेल्या पैलवानांपैकी सात जणांनी अर्जुन पुरस्कार पटकावले. ऑलिम्पिकमध्येही प्रतिष्ठेची पदके मिळवणारा कुस्तीगीर सुशील कुमार हाही त्यांचाच चेला. चंदगीराम यांनी अनेक मल्ल घडवले खरे, मात्र या क्षेत्रासाठी त्यांचे महत्त्वाचे योगदान म्हणजे महिला कुस्तीसाठी त्यांनी घेतलेले अपार कष्ट. मुलींनी कुस्तीमध्ये यावे म्हणून आधी केले मग सांगितले या उक्तीनुसार त्यांनी प्रथम स्वतःच्या तीन मुलींना आखाड्यात उतरवले. हे पाहताच अन्य मुलीही येऊ लागल्या. मुलींना संकोच वाटू नये म्हणून त्यांनी आखाड्यात पुरुषांना प्रवेश बंद केला. यातूनच प्रसंगी पुरुषांनाही हरवू शकू असा आत्मविश्वास महिला कुस्तीगीरांमध्ये आला. समोरच्या पहिलवानाची हातांची दोन दोन बोटे पकडून त्याला फिरवण्याची हातोटी असो वा गुडघा प्रतिस्पर्ध्यांच्या हनवटीखाली टेकवून त्याचे हात पकडून डोक्याला डोके लावून ते फिरवण्याच्या अवघड चाली, त्या शिकवताना मुलगा मुलगी हा भेद त्यांनी कधीच केला नाही. परिश्रमावर विश्वास साधलेल्या चंदगीराम यांनी अलका तोमर, सोनिका सारख्या अनेक महिला कुस्तीगीरांना घडवले. मुलींनो, केवळ खेळ म्हणून नव्हे तर प्रसंगी वाकड्या नजरेने पाहणाऱ्यालाही धूळ चारता यावी यासाठी मल्लविद्या शिका असे ते म्हणत. म्हणूनच युवकांसाठीच नाही तर युवतींसाठीही मास्टर चंदगीराम आदर्श मापदंड ठरले. धन्यवाद.